फेरीवाले, भाजीपाला विक्रेते यांना विनाशुल्क परवाने द्यावे, उपयोगकर्ता कर रद्द करावा यासह विविध मागण्यांसाठी SANGLI महापालिका मोर्चा काढण्यात आला. शिवसेना आणि जनसेवा भाजीपाला संघटनेच्या वतीने याचं नेतृत्व करण्यात आलं. हा धडक मोर्चा SANGLIच्या महानगरपालिकेवर काढण्यात आला.
SANGLI Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय फेरीवाला धोरण अंतर्गत फेरीवाले विक्रेत्यांना ओळखपत्र आणि परवाने देण्यात येत आहेत. मात्र परवाने आणि ओळखपत्र प्रक्रियेसाठी पालिका प्रशासनाकडून अवाजवी शुल्क आकारण्यात येत असल्याचा आरोप शिवसेना आणि जनसेवा फळे भाजीपाला खाद्यपेय विक्रेते संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. पालिका प्रशासनाकडून फेरीवाले भाजीपाला विक्रेत्यांना उपयोगकर्ता कर लागू करण्यात आलाय. या विरोधात आज शिवसेना आणि जनसेवा फळे भाजीपाला खाद्यपेय विक्रेते संघटनेच्या वतीनं सोमवारी SANGLI महापालिका प्रशासनाच्या विरोधात महापालिका कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. स्टेशन चौक इथून शहरातील प्रमुख मार्गावरून हा मोर्चा निघाला. यावेळी महापालिका क्षेत्रातील हजारो विक्रेते मोर्चामध्ये सहभागी झाले होते. शिवसेना शहर प्रमुख शंभूराज काटकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलाय.
जनसेवा फळे भाजीपाला संघटना आणि शिवसेना SANGLI जिल्हा तसेच महापालिका क्षेत्रात आणि SANGLI शहरामध्ये अन्य ज्या काय मंडळी आहेत किंवा ज्या काय संघटना आहेत त्या संघटनांच्या सहकार्यानं घेऊन आज आम्ही SANGLI महापालिकेवर मोर्चा काढतोय. गेली वर्षभर झालं फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी गेली 5 वर्ष हे महापालिका प्रशासन करते, पण त्यांना 100च्या वर आकडा गाठता आला नव्हता. आमच्या जनसेवा भाजीपाला संघटनेनं आमचे जे सदस्य आहेत, इलियास पकाले असतील, कैस अलगूर असतील, मुजीब बागवान असतील, अजित राजोबा असतील, रात्रीचा दिवस करून ह्या माणसांनी गेल्या 2-1.5 वर्षात 3000 लोकांची नोंदणी केली. केंद्र सरकारचा कार्यक्रम असताना त्याचे पैसे सुद्धा महापालिकेला वर्ग झालेले असताना SANGLI महापालिका प्रशासनाकडनं लोकांची लूट करण्याचा उद्योग चालू आहे. 1 रुपया न घेता हे लायसन्स द्यायचा आहे, पण मेंदूला गंज चढलेले अधिकारी, डोळ्याला मितुबंद चढलेले अधिकारी, हाताला लकवा मारणाऱ्या अधिकाऱ्यांच्यामुळं या लोकांना गेलं वर्षभर लायसन्सपासून वंचित राहावं लागले, प्रमाणपत्रापासून वंचित राहावं लागले, फेरीवाला धोरणापासून वंचित राहावं लागले. या लोकांचा खेळ आणि छळ या महापालिका प्रशासनानं मांडलाय. त्याच्या विरोधात आज जनसेवा संघटनेच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज आक्रोश मोर्चा देता की जाता काही लोकांना उपयोगकर्ता करायच्या नावाखाली पैसे वसूल करून मागून मागून आलेल्या लोकांना लायसन देण्याचा उद्योग या महापालिका प्रशासनानं चालू आहे. यात बोगसगिरी होणार आहे, यात वेगळ्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं नोंदणी होऊन बोगस लोकांची नोंद होणार आहे. मूळचे फेरीवाले बाजूला राहणार आहेत आणि हे सर्वसामान्य विक्रेत्याचा छळ मांडून हे लायसन विकायचा उद्योग या महापालिका प्रशासनानं थांबवावा यासाठी देता का जाता हा मोर्चा आज आम्ही ह्या प्रचंड भाजी विक्रेत्यांच्या, ह्या विधवा महिलांच्या, ह्या बहिणींचा भाऊ म्हणून आज आम्ही इथं उभारलेलो आहोत. या महापालिकेवर मोर्चा नेल्यानंतर या महापालिकेकडनं लायसन घेतल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही आहे असा इशारा देऊन आता आम्ही चाललोय. 4 दिवसापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत आम्हाला लेखी आणि वस्तुस्थितीजन्य खुलासा आमच्या लायसनच्या प्रती आज उद्या 22 तारखेला तुम्ही लायसन्स देणार आहे, ते कोणाला देणार आहे तुम्ही जाहीर केलेलं नाही. 3 वर्ष झाली नोंदणी करून तुम्ही लायसन देत नाही आहे. ते लायसन घेण्यासाठीच एक तर लायसन द्या, नाहीतर चालते व्हा, देता का जाता असा मोर्चा आज आम्ही या जनसेवा संघटनेच्या वतीनं काढलेला आहे. आणि मी महापालिका प्रशासनाला मोर्चा फिरून 1 तासानं तुमच्यापर्यंत येणार आहे. मी आज मीडियाच्या माध्यमातून इशारा देतोय, खरंच तुम्हाला बुद्धीला गंज चढला नसेल, तुमच्या डोळ्याला मोतीबिंदू झाला नसेल आणि तुमच्या हाताला जर लकवा मारला नसेल तर 1 तासात तुम्ही लायसन द्याल, अन्यथा ह्या भाजीवाल्यांच्या संतापाला सामोरं जावं लागेल. या भाजीवाल्यांनी आजपर्यंत 4 वेळा SANGLIला आमदार दिलाय. भाजीवाल्यांचा अंत पाहू नका, याचा शेवट चांगला होणार नाही, एवढाच इशारा मी या भाजीवाल्यांच्या वतीने देतो. आणि काही वेळा जर लायसन मिळालं नाही तर तिथेच ठिय्या मारण्याचा मी आंदोलन जाहीर करतो. आपल्या माध्यमातून मी आता इशारा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.